आपण सर्वांना विदित आहे की विश्वभरामध्ये ज्याची विवादाची ख्याती होती ते श्रीराम मंदिर अयोध्या धाम, ज्याचा वाद शतकानुशतक सुमारे पाचशे वर्ष चालला आणि तो दोन हजार एकोणावीस वीस दरम्यान संपला. हिंदूंचा विजय झाला आणि बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्या ठिकाणी सुमारे साडेपाचशे वर्षापासून चाललेली आपली सर्वांची रामललांना स्थापित करण्याची आणि त्यांना बोलून त्यांच्या आगमनाच्या वाट पाहण्यात आपण वेळ शतकानुशतक वेळ दिला. त्यानंतर ती आपली वेळ पूर्ण झाली वाट पाहण्याची ती बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी. त्यावेळेस भगवान श्रीराम रामललाच्या रूपामध्ये येऊन त्या ठिकाणी स्थापित झाले. त्या जागेवर आधी त्यापूर्वी ज्या मूर्त्या होत्या त्याचा उल्लेख मिळतो, सीता, राम, लक्ष्मण, हनुमान असं राम पंचायतनाची त्या ठिकाणी स्थापना आढळते. परंतु आता या शताब्दीमध्ये, या दशकामध्ये आत्ता जे रामलला विराजमान झाले आहेत ते फक्त किशोर अवस्थेतले आहेत. किशोर अवस्था असते बालावस्थापासून, म्हणजे पाच वर्षापासून तर पंधरा वर्षाच्या दरम्यानची जी अवस्था आहे त्याला किशोर अवस्था म्हणतात. आता रामलला जे आहेत त्या ठिकाणी सुमारे पंधरा वर्षाच्या आतील असे किशोर आहेत आणि त्यांना लाला म्हटलं जातं. भगवान श्रीकृष्णाला लाला म्हटलं जातं. राम लल्ला, राम लाला. आता तिथं लग्न झालेले राम नाहीत, त्यांच्यासोबत सीता नाही, लक्ष्मण नाही, कोणीच नाही, फक्त आणि फक्त राम. मग तुम्ही म्हणणार अगोदरच्या याच्यात आणि आताच्या स्थापनेत अंतर का केलं गेलं? की या काळातल्या लोकांचं म्हणणं होतं रामलला की जन्मभूमि कही जाती है तो फिर वहां अकेले रामलला की जगह दूसरे दूसरी देवताओं की स्थापना की क्या जरूरत है? सीता कहां से आई, लक्ष्मण कहां से आया? ये सारे सवालों का जवाब आगे फिर से कोई सवाल खड़ा ना कर सके, इसलिए अब हमारे सरकार ने, साधु संतों ने और धर्माचार्यों ने एक मत से केवल रामलला को विराजमान किया बाईस जनवरी दो हज़ार चौबीस को. और प्रिय भक्तों, उस समय जो विधि हुई प्राण प्रतिष्ठा की, उस समय कुछ लोगों ने सवाल किया था कि मंदिर पूर्ण हुआ नहीं और ऊपर कलश स्थापना और ध्वज स्थापना बाकी है. तो सज्जनों, याद दिला देता हूं, प्राण प्रतिष्ठा हो सकती है, उसके बाद में कलश स्थापना उचित अवसर आने पर की जा सकती है. रामलला की स्थापना होना अनिवार्य, प्राण प्रतिष्ठा होनी अनिवार्य थी, इसलिए प्राण प्रतिष्ठा हो चुकी है. अब मंदिर की पूर्णता होने जा रही है. उस समय मंदिर पूर्णता पूर्णता ना होने के कारण कलश स्थापना और ध्वज स्थापना नहीं हुई थी. तो सज्जनों, जो लोग हमारे साथ परम पूजनीय आपके हमारे सबके लाडले प्यारे हरिभक्त परायण श्री रविंद्र जी महाराज, इनके आयोजन में, तत्वावधान में जो पिछले साल अयोध्या को यात्रा निकली थी, यहाँ से लगभग अपने अहिल्यानगर जिले से तीन बस निकली थी और आप लोग सब लोगों ने वो देखा. राम मंदिर में हमको हनुमान चालीसा के साथ साथ में हरिपाठ करने का भी हमें सुअवसर प्राप्त हुआ था. अब फिर से हमें एक अवसर मिल रहा है, वो है पच्चीस नोव्हेंबर, पंचवीस नोव्हेंबर रोजी मंदिर पूर्णता झाल्याची आणि त्याची खात्री करून घेण्यासाठी आपल्याला एक संधी, सुवर्ण संधी येत आहे, म्हणजे कळस स्थापनेचा योग आपल्याला आपल्या याची देही याची डोळा हा सुवर्ण योग येत आहे. म्हणून प्रिय भक्तजनांनो, ज्या भक्तांना प्राण प्रतिष्ठा बघायला मिळाली नसेल त्यांनी मंदिराची पूर्णता बघण्यासाठी पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अयोध्येत उपस्थित राहायचं आहे. आणि ते उपस्थिती राहण्यासाठी गर्दीमध्ये आपली गैरसोय होऊ नये म्हणून आपण मागच्या वेळेसारखी या वर्षी सुद्धा परमपूजनीय गुरुवर्य श्री देवगोपालजी महाराज शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली, सानिध्यामध्ये आणि आपले रवींद्रजी महाराज यांच्या आयोजनाखाली सतरा नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रातून आपली लक्झरी बसने यात्रा आरंभ होणार आहे.